नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मी आपल्याला पितृदोष म्हणजे काय आणि तो कशाने लागतो याची थोडक्यात कारणे सांगणार आहे. बघा, आपल्या कुटुंबात कोणीतरी अपघाती किंवा अकस्मात मृत्यू पावणे, सर्पदंशाने किंवा जळून मरणे किंवा पाण्यात बुडून मरणे, असे लोक ज्यावेळी जातात अशावेळी त्या लोकांची आत्मा जी असते ती खूप भटकत असते. त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो आणि त्यांना जेव्हा जेव्हा त्रास होतो तेव्हा त्यांचे दोष त्या कुटुंबाला लागत असतात. बरेचदा पितर खूप त्रस्त असल्यामुळे ते आपला वंशसुद्धा संपविण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपल्या कुटुंबातील लोकांना ते आशीर्वाद देत नाहीत, घरात कोणते शुभ कार्यसुद्धा होऊ देत नाहीत. यामुळे कुटुंबातील लोकांना बऱ्याचशा संकटांचा सामना करावा लागतो, जसे की विवाह न जुळणे, संतती न होणे, जमलेले विवाह मोडणे, पती पत्नींमध्ये सतत वाद होणे, घरात नेहमी पैशाची अडचण असणे, व्यवसायात वृद्धी न होणे, अशा बऱ्याचशा अडचणी त्या कुटुंबातील लोकांना येत असतात. म्हणून ह्या अडचणी निवारण्यासाठी स्वामी समर्थरूपी गुरुमाऊलींनी पंचमहायज्ञ हा अत्यंत खूप चांगला आणि महत्त्वाचा उपाय सांगितलेला आहे. ज्या घरात पंचमहायज्ञ होतात त्या घरातला पितृदोष कमी होतो असे आपल्या गुरुमाऊलींनी सांगितले आहे. तसेच श्रीकृष्णांनी सांगितलेले आहे, शेवटचा उपाय म्हणजे भागवत. भागवत ग्रंथाचे जो कोणी पारायण करतो त्याच्या पितरांना सद्गती मिळते, पितृंचा मोठा आशीर्वाद त्यांना लाभतो. त्या कुटुंबियांना पिढ्यानपिढ्यांचा उद्धार होतो. परंतु प्रत्येक माणूस काय हा आर्थिकदृष्ट्या भागवत ग्रंथ करण्यासाठी सक्षम नसतो. त्यामुळे आपल्या स्वामी स्वरूप असलेल्या गुरुमाऊलींनी संक्षिप्त भागवत ग्रंथ वाचणाऱ्यांनाही तेच पुण्य प्राप्त होईल असे सांगितले आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी हे आपल्याला एक वरदानच दिलेले आहे. गुरुमाऊली म्हणजे आपले कलियुगातील साक्षात स्वामींचे अवतार आहेत. म्हणून हे भागवत संक्षिप्त करण्याची ताकदसुद्धा आपल्या माऊलीमध्येच आहे. त्यांनी प्रत्येक महिन्याच्या एकादशीला भागवत पारायण करावे व अधिकाधिक सेवा करून अनुभव घ्यावे असे सांगितलेले आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.